लाईट आहे असं होतं ना ते. खेळ झाले पाहिजे. लाईट आहे असं होतं ना ते. खेळ झाले पाहिजे.
बघा, दादूने कृष्णाने एकदम भारी प्रोजेक्ट बनवलेला आहे. दाखव दादू, कसा आहे प्रोजेक्ट?
दाखव, चालू करून दाखव.
याने बघा एक फॅन चालू केलेला आहे. याला इथं स्विच दिलेला आहे, तो बंद आणि चालू होतो. छोटा कुलर, म्हणजे जसं शाळेमध्ये प्रोजेक्ट तयार करायला होता विद्यार्थ्यांना, मध्ये त्याने 9 वॅटची बॅटरी जोडली आणि त्याला 6 वोल्टचा फॅन जोडलेला आहे आणि त्याला एक स्विच दिलं.
किती हुशार आहे आमचा कृष्णा बघा.
बघा, किती जातो तू? हां, सहावीतला विद्यार्थी, बघू शकता तुम्ही.
तुझं नाव सांग. हा?
मोठ्याने सांग पूर्ण नाव.
प्रणव देवीदास चौधरी.
देवीदास.
बघा किती छान.
खूप हुशार आहे बा.
आम्ही आज त्यांच्या घरी पापड द्यायला आलो होतो आणि मग त्याचे आई वडील आहेत. त्याचे वडीलसुद्धा इलेक्ट्रिकल वायरमन आहेत महावितरणमध्ये आणि ते आमच्या जावई लागतात.
बाय. हा.
त्यांच्याकडे आज पापड द्यायला आलो होतो आम्ही. तेव्हा दादूने दाखवलं की मी पण एक प्रोजेक्ट तयार केला आहे बुवा.
खूप छान आहे.
खूप छान.